किलबिल बाल संस्कार केंद्रात चिमुकल्या गोविंदांनी दहीहंडी फोडली. राधाकृष्णाच्या वेशात विद्यार्थी विद्यार्थिनींनी नृत्य सादर केले. सरकारमान्य प्रेरणा शिक्षण संस्थाद्वारा किलबिल बाल संस्कार केंद्रात केंद्र विद्यानिकेतन संस्थेतील अनेक चिमुकल्या गोविंदांनी राधाकृष्णाच्या वेशभूषात दिसून आले. या चिमुकल्यांनी छोटासा मनोरा रचून हात पुरेसा अंतरावरील मडके फोडून दहीहंडी साजरी केली. दहीहंडीनंतर काल्याचा प्रसाद सर्व विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आला. यावेळी शाळेतील कल्पना बांडे, रोहिणी गिरोकर, चंदा मिसडे, आरती देशमुख, प्रिया उगवेकर, वृषाली हांडे, कल्पना नैताम, त्रिवेणी भोकरे, शिवानी बोबडे, पूजा शिरभाते, प्रियंका राऊत, स्वाती येवतीकर, शोभा सवालाके, मीना कोडापे, रुपाली कनेरकर, सुवर्णा कुरसंगी, प्रणाली तुपट उपस्थित होत्या. Navnath Daroi, the sting operation news, Ner.